CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
न्हावरे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी उत्तम कदम यांची बिनविरोध निवड. ग्रामपंचायत न्हावरे पूर्वीचे उपसरपंच संगीता कुटे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी मंगळवारी ग्रामपंचायत न्हावरे कार्यालयात उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. या उपसरपंच पदासाठी उत्तम कदम यांचा एकमेव अर्ज आल्याने विद्यमान सरपंच कमल कोकडे यांनी अध्यक्ष म्हणून तसेच सहाय्यक LS Jagdale, ग्रामसेवक अधिकारी यांनी उत्तम कदम यांची बिनविरोध निवड जाहीर केली. उत्तम कदम यांची बिनविरोध निवड होताच समर्थकांनी डीजे मिरवणूक काढून फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. यावेळी उपसरपंच यांनी सर्व ग्रामस्थांना आश्वासन दिले की आपल्या गावातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचे काम करील, गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील, तसेच शिक्षण व्यवस्था उच्च दर्जाची होण्यासाठी प्रयत्न करील. या प्रसंगी उपस्थित मध्ये वसंतराव कोरेकर काका, जैव कोकडे, गौतम कदम, राजेंद्र कोरेकर, मानसिंग कोरेकर, सुभाष कांडगे, बिरदेव शेंडगे, चंद्रकांत आनंदे, प्रकाश बरिहट, सुभाष कोकडे, मोहन सरके, तात्या शेंडगे, अरुण तांबे, संदीप यादव, लालासाहेब कोकरे, ग्रामपंचायत सदस्या अलका शेंडगे, संगीता कुटे, वृषाली कांगुणे, संध्या कदम, तसेच अमोल कांगुणे, विजय कदम, तुळशीराम बिडगर, किरण नवले, नवनाथ बिडगर, समस्त ग्रामस्थ न्हावरे आदी होते. CT India News साठी प्रतिनिधी एकनाथ थोरात, शिरूर.